मुख्यमंत्री Eknath shinde दाखल झालेले आहेत.
मुख्यमंत्री साहेब, काय सांगाल, मोठी रॅली निघालेली आहे.
मोठी रॅली निघाली आहे ते आपण बघताय, मला सांगण्याची आवश्यकता नाही. संभाजीनगरमध्ये आतापर्यंतच्या फॉर्म भरण्याच्या गर्दीचा सगळा उच्चांक मोडलेला आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे. महायुतीचे सर्व लोक, सगळे रस्ते जाम आहेत आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज आपले महायुतीचे उमेदवार sandipan Bhumare यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. यावरून चित्र स्पष्ट आहे, एवढा प्रचंड जनसमुदाय sandipan Bhumare आणि महायुतीच्या पाठीशी आहे. त्यांचा विजय पक्का आहे. आज त्याच्यावर आज लोकांनी शिक्कामोर्तब केलेला आहे.
यापूर्वी 4 वेळा शिवसेनेचा खासदार आणि नंतर एमआयएमचा खासदार निवडून आला होता. आत्ताची लढाई MIM versus Shiv Sena versus Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena अशी होतीये. कसा सामना राहील?
ही बाळासाहेबांच्या विचाराची लढाई आहे. ही लढाई देशाच्या विकासाची आहे. ही लढाई देशाच्या प्रगतीची आहे. एका मतदारसंघाची लढाई नाही. यामध्ये आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री बनवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय. विकास, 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 आणि म्हणून हाच आमचा अजेंडा आहे. गेले 10 वर्षात मोदीजींनी देशात केलेलं काम, 2 वर्षात महायुतीने राज्यात केलेलं काम, या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.